श्री गणराया गणपती हे विद्येची देवता म्हणून आपल्याला सर्वांनाच ज्ञात आहे, पण तसाच तो लहान मुलांचाही लाडका बाप्पा म्हणूनही सुपरिचित आहे. आमच्या बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षामध्ये दरवर्षी मुलं स्वतःहून ग्रंथ गणेशाची संकल्पना साकार करतात. यंदाच्या वर्षी अशीच ग्रंथ गणेशाची संकल्पना साकारलेली आहे आणि हे सर्व हा देखावा मुलांच्याच कल्पनेतनं साकार झालेला असतो. यासाठी काही गणपतीविषयक विविध वृत्तपत्रांमध्ये जी छायाचित्र येतात तर त्यांचा कात्रण संग्रहही मुलंच करत असतात. ज्येष्ठ क्रीडा व्यावसायिक आशा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मुलांनी हा कात्रण संग्रह तयार केलेला आहे. तर आपण या ग्रंथ गणेशाची आता सफर करूया. गणपती बाप्पा दरवर्षी घरी येणारा, चौकातल्या पांडवात बसणारा, लहान मुलांसोबत नाचणारा त्यांचा लाडका. इतकंच नाही तर प्रत्येक कलावंताचा तो आद्य देव. गायक, वादक, नर्तक, चित्रकार सगळेच त्याच्याशी जोडलेले. त्याचं कारण म्हणजे गणपती बाप्पाचं लोभस आकर्षक रूप आणि मुख्य म्हणजे कशातूनही कुठेही साकार होऊ शकणारा त्याचा आकार. असा हा गणपती बाप्पा ज्ञानी आहेच, आपला आद्यदेव आहेच, पण रागीट धाक घालणारा नाही. उलट असेल तर त्यात जुळवून घेणारा, जाताना डोळ्यात पाणी आणणारा लोभस असा हा पाहुणा. असा हा पाहुणा दरवर्षी बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षातही ग्रंथरूपाने विराजमान होतो. यामध्ये पुस्तकांनी साकारलेले गणपती बाप्पाचे देऊळ, त्यामध्ये पुस्तकरूपीच तो विराजमान झालेल्या आणि सोबत विविध वृत्तपत्रातून त्याच्या संबंधी आलेल्या विविध लोभस भावमुद्रा यांनी नटलेला सजलेला असा हा बाप्पा आबासाहेब अत्रे प्रशालेतील मुलांनीच साकारलेला असतो.